आरोपी मुदस्सर कादिर कुरेशी, वय 31, राहणार घर नंबर 844, कुरेशी गल्ली, दक्षिण कसबा, साखरपेठ, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2013 ते 2024 या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणे, अवैधरित्या गोवंशीय जनावरांची वाहतूक करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडल सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 898/2024 दिनांक 1 एप्रिल 2024 अन्वये इसम नामे मुदस्सर कादिर कुरेशी, वय 31, राहणार घर नंबर 844, कुरेशी गल्ली, दक्षिण कसबा, साखरपेठ, सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता दिनांक 3 एप्रिल 2024 पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर इंदापूर, पुणे येथे सोडण्यात आले आहे.